वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदगी गावातील हायमोक्स लाईट बनले शोभेची वस्तू. लाखो रुपये खर्च करून लाईट बंद. गेल्या 6 ते 7 महिन्यापासून शिंदगे येथील हायमार्क्स लाईट बंद स्थितीत आहेत. ही लाईट चालू करण्यासाठी ग्रामपंचायतने किंवा गुत्तेदाराने कोणतेही ठोस पावलं उचललेली नाहीत. सध्या पावसाळ्याचे दिवस असता सरपटणारे प्राणी, साप, विंचू आदींचा प्रादुर्भाव नाकारता येत नाही. तरी ग्रामपंचायत कार्यालयाने व गुत्तेदारांनी ही लाईट त्वरित दुरुस्त करून देण्यात यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. पण असे होत नाही. जो आवाज उचलेल त्यांना दाबण्याचा प्रयत्न सदरील ग्रामपंचायत करते. ग्रामसभेमध्ये जे जे ठराव पारित झालेले आहेत ते करण्याआधी सदरील हायमॅक्स लाईट चालू करणे. शारदादेवी मंदिरासमोर हायमार्क्स लाईट बंद, महादेवनगरमधील बंद, बुद्ध विहारजवळ आंबेडकर पुतळ्याजवळील बंद व गावातील मेन चौक हनुमान मंदिराजवळील 4 लाईटमधील एकच लाईट चालू, तरी सदरील ग्रामपंचायतने त्वरित लाईट चालू करून घेणे ही नम्र विनंती. वंदे महाराष्ट्र TV media प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.